मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण अक्षरशः तापलं आहे. मतदानाला अवघा एक दिवस शिल्लक असताना एकीकडे मतचोरीचा आरोप तर दुसरीकडे जोरदार शब शब्दयुद्ध सुरू झालं आहे. सर्वात आधी मतदानाच्या दिवशी घडणाऱ्या एका महत्त्वाच्या घडामोडीकडे पाहूया. दुबार मतदान, बोगस मतदान आणि मतचोरी रोखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र सज्ज झाले आहेत. पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानादरम्यान दोन्ही पक्षांकडून मिळून सुमारे दोन हजार भगवा गार्ड मतदान केंद्राबाहेर तैनात करण्यात येत आहे. हे भगवा गार्ड कोण आहे? तर हे दोन्ही पक्षाचे पदाधिकारी आणि प्रशिक्षित कार्यकर्ते असून त्यांच्यावर मतदान केंद्राजवळ लक्ष ठेवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या दुबार मतदानाची यादी या भगवा गार्डकडे देण्यात आली आहे. मतदानासाठी येणाऱ्या प्रत्येक मतदारांवर लक्ष ठेवून कुणी दुबार मतदान करत आहे का, बोगस मतदान मतदान करत आहे का याची माहिती तात्काळ वरिष्ठांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर मतचोरीचा मुद्दा देशभर गाजला. याच मुद्द्यावरून विरोधकांनी निवडणूक आयोगावर आणि सत्ताधाऱ्यांवर आरोप केले. महाविकास आघाडीने मुंबईत मोठा मोर्चा काढत लाखो दुबार मतदारांची यादी समोर आणली होती. त्यामुळे त्यावेळी Uddhav Thackeray, Raj Thackeray दोघांनीही स्पष्ट इशारा दिला होता की दुबार मतदान आणि बोगस मतदान सहन केलं जाणार नाही. रविवारी शिवाजी पार्कमध्ये झालेल्या संयुक्त सभेतही Thakrey बंधूंनी कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचे आदेश दिले आहे. त्याच पार्श्वभूमीवर गेल्या दोन दिवसापासून भगवा गार्डच्या विशेष बैठका, प्रशिक्षण सत्र सुरू असून मतदानाच्या दिवशी प्रत्येक केंद्रावर करडी नजर ठेवली जाणार आहे. आता या सभेला महायुतीकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. काल शिवाजी पार्कवरच महायुतीची भव्य प्रचार सभा पार पडली. या सभेत मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांच्यावर थेट हल्लाबोल केला. फडणवीस म्हणाले, कालची सभा ही मराठी माणसासाठी नव्हे तर स्वतःचं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी होती. Raj Thackeray यांनी केलेल्या अदानीकरांच्या टीकेला उत्तर देताना फडणवीस म्हणाले, मी आणि Eknath Shinde यांनी प्रचाराची सुरुवात आई जिजाऊच्या जन्मदिनी केली आणि आज शेवटही सभा देखील जिजाऊंच्याच जयंतीला घेत आहोत. पुन्हा एकदा महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. आज स्वामी विवेकानंद जयंती असल्याचं सांगत फडणवीस म्हणाले की हिंदू संस्कृती आणि भगवा झेंडा जगभर नेण्याचं काम त्यांनी केलं. यावेळी फडणवीसांनी थेट राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकामेकावर केलेल्या जुन्या टीकेचा व्हिडिओ दाखवत राजकीय टोला लगावला. मराठी माणसाच्या मुद्द्यावर बोलताना Devendra fadnavis म्हणाले, जर मराठी माणूस आज अडचणीत असेल तर गेले पंचवीस तीस वर्ष सत्ता हातात असताना तुम्ही नेमकं काय करत होता? फक्त खुर्च्या उबवल्या. आजही मराठी माणसाची अस्वस्थता अशीच असेल तर आत्मपरीक्षणाची गरज आहे, असं कठोर विधान त्यांनी केलं. मुंबई कोणाच्या बापाची नाही, ती मुंबईची महाराष्ट्राची आहे आणि महाराष्ट्राचीच राहणार, असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदेच्या वक्तव्याचं पुनर्रचना केली. आदित्य ठाकरेंना उद्देशून हवं असेल तर खुली चर्चा करा, आम्ही तयार आहोत, असं आव्हानही फडणवीसांनी दिलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही राज ठाकरे यांच्या अदानीवरील आरोपांना जोरदार उत्तर दिलं. शिंदे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला दहा लाख कोटी रुपयाची मदत केली. तुमच्या काळात काहीच मिळालं नाही, कारण तुम्ही मागायलाच गेलात नाही. राम मंदिर, कलम तीनशे सत्तर रद्द, देशात मोठे प्रकल्प, हे सगळं मोदींनीच केलं आणि आज त्यांच्यावर टीका करता. दावोस परिषदेमुळे महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक येणार आहे. राज्याचा विकास वेगाने होत आहे, असं शिंदे म्हणाले. उद्योगपतीवर आरोप करणाऱ्यांचा टोला लगावत शिंदे म्हणाले, तेच उद्योगपती कधी तुमच्या घरी जेवायला गेले, कधी बंद दाराआड चर्चा झाली, तुमचे मुलं त्यांच्या लग्नात नाचली आणि आज आरोप करता. ये जनता है सब जानती है, असं म्हणत शिंदे यांनी पलटवार केला. एकंदरीत मतदारांच्या तोंडावर एकीकडे भगवा गार्ड आणि दुसरीकडे मतचोरीचा मुद्दा, तर दुसरीकडे शिवाजी पार्कच्या जोरदार सभेबद्दल शब्दयुद्ध, यामुळे मुंबईची निवडणूक अत्यंत चुरशीची आणि निर्णायक ठरणार आहे. पंधरा जानेवारीला मुंबईकर कोणाच्या हाती कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं काही मत असेल तर ते comment बॉक्समध्ये नक्की नोंदवा.